शेतकरी बांधवांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका खास विषयावरती चर्चा करणार आहोत. दिवसेंदिवस मातीची सुपीकता घटत चाललेली आहे, तर यावरती पिकाची फेरपालटणी एका वरदानापेक्षा कमी नाही. तर सर्वात आधी आपण जाणून घेऊया पिकाची फेरपालटणी आहे तरी काय. अदलून बदलून पिकांची लागवड करणे याला आपण फेरपालटणी म्हणतो. आता पिकाची फेरपालटणी काय आहे ते आपण जाणून घेतलं. आता त्याची मुख्य तत्वे काय आहे ते आपण जाणून घेऊ. नंबर 1, जास्त पाणी लागणाऱ्या पिकांनंतर कमी पाणी लागणाऱ्या पिकांची लागवड केली गेली पाहिजे. नंबर 2, जास्त खत लागणाऱ्या पिकांच्या लागवडीनंतर कमी खत लागणाऱ्या पिकांची लागवड केली गेली पाहिजे. नंबर 3, डाळी पिके जसे की हरभरा, तूर, उडीद, मूग या पिकांनंतर तृणधान्य म्हणजे गहू, ज्वारी, बाजरी, मका या पिकांची लागवड केली गेली पाहिजे. नंबर 4, ज्या पिकांची सखोल मुळे आहेत त्या पिकांनंतर कमी खोलीच्या पिकांची लागवड केली गेली पाहिजे. नंबर 5, सद्यस्थितीचे बाजारभाव बघूनच पिकाची लागवड केली गेली पाहिजे. आता आपण पिकाच्या फेरपालटणीचे तत्व बघितले, आता त्यापासून होणारे फायदे बघूया. नंबर 1, मातीची धूप होण्यापासून वाचवले जाते. नंबर 2, मातीची सुपीकता वाढते. नंबर 3, मातीचा pH balance राहतो. नंबर 4, पिकांवर येणाऱ्या किडींपासून संरक्षण मिळते. आणि नंबर 5, सगळ्यात महत्त्वाचं, जे आपल्या पिकांमध्ये तण येतं त्या तणापासून प्रतिबंधात्मक उपचार करण्याचं काम आपलं पिकाची फेरपालटणी करतं. तर या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की मातीच्या व पिकाच्या पोषणासाठी काय गरजेचं आहे. अशा असंख्य व्हिडिओ बघण्यासाठी Uniplant Agri Science YouTube channel, Instagram channel आणि फेसबुक चॅनलला व्हिजिट करा. धन्यवाद.